पुसद नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी विरुद्ध कलम दोनशे पंच्याण्णव अ दोनशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करा, गोरसेना यांची निवेदनाद्वारे मागणी. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी जलक्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गवासी सुधाकरराव नाईक यांची पुण्यतिथी असताना माहूर टी पॉईंट जवळील त्यांच्या पुतळ्याची व पुतळा परिसरातील साफसफाई करण्यात आली नव्हती. सदर पुतळ्याची साफसफाई करण्याची जबाबदारी नगर परिषदेकडे असताना सुद्धा कोणत्याच प्रकारची त्या ठिकाणी साफसफाई करण्यात आलेली नव्हती. पुसद तालुक्यातील सर्व महापुरुषांच्या जयंती असो किंवा पुण्यतिथी असो, सदर पुतळ्याची साफसफाई करणे व पुतळा परिसरातील सर्व साफसफाई करण्याची जबाबदारी नगर परिषद यांच्याकडे सोपवलेली असताना सुद्धा दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी जलक्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक यांची जयंती असताना सुद्धा जाणीवपूर्वक साफसफाई करण्यात आलेली नाही. या कृत्यामुळे पुसद मतदारसंघातील व महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. जाणीवपूर्वक समाजाच्या भावना दुखावणाऱ्या नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याविरुद्ध कलम दोनशे पंच्याण्णव अ व कलम दोनशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने गोरसेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन पुसद शहर पोलीस स्टेशन ठाणेदार उमेश बेसरकर यांना देण्यात आले.